बच्चूभाऊ, ते Hawa Mahal काय आहे ते तुमचं ते आलिशान घर? आता इकडे तुम्ही आंदोलन करत होते, तुमच्या मतदारसंघातले तुमचे विरोधक सांगत होते की बच्चूभाऊचं घर खूप मोठं आहे, ती जागा, ती जमीन.
फक्त ते बेडरूम वगैरे नाही दाखवलं माझं, तोही दाखवायला पाहिजे होता सीट.
नाही, लांबून घरच दाखवलं.
मला वाटते या इथं तुमच्या बसणाऱ्यापैकी जरी तेवढे जरी चांगलं असेल ना मला घर, तरी तुम्हाला विकून टाकतो आम्ही, तुम्हाला देऊन देतो. काय आहे तिकडे आंदोलनात असल्यानंतर वाईट अफवा, BJPचा रोलच राहिला आहे तो नेहमी. काय आंदोलन संपाचं आहे, पूर्ण संपवलं पाहिजे. मागं ते पूर तांब्याचं झालं आणि त्या रघुवंशी का सूर्यवंशी होते जयदत्त काय
जयाजी.
जयाजी.
जयाजी, त्याच्या कानात फक्त बोलताना तुम्ही टी व्हीवर दाखवलं, झालं, फिटलं ना त्याचं आयुष्य.
हम्म.
काय भेटलं काय? म्हणजे तुम्ही सांगा, आम्ही एवढ्या मेहनतीनं सगळं उभं करायचं, आठ आठ दिवस उपाशी राहायचं, पायात फोड येईपर्यंत चालायचं, आणि एका गलतीसाठी आम्हाला बदनाम करून ते शेतकऱ्याला बदनाम करायचं. माझ्या कार्यकर्त्यांना वर्गणी करून हे सगळं केलं असेल, त्याला काय वाटत असेल? त्याच्यात त्याचा तुम्ही कधी विचार करता का? काही विचार नाही करायचा. म्हणजे काय, कुठं चाललो आम्ही?